किंवा एखादा तपस्वी त्यावेळेस मोठमोठ्या जटा बांधून घेत होता, परंतु ज्यावेळेस सिद्धार्थ गौतमांनी स्वतःची तपश्चर्या अधिक कडक केली त्यावेळेस त्यांनी आपल्या डोक्यावरचे आणि आपल्या दाढीवरचे जे केस होते ते कशाच्या सहाय्याने, हाताच्या सहाय्याने उपटून काढले. त्यानंतर उभे राहून घेतलेले आसन ते बसण्यासाठी केवळ सोड बघा पाहिजे म्हणून मोकळ्या हवेत बसतो तेव्हा ते गर्द झाडेंमध्ये स्वतःला घामामध्ये भिजवून टाकत होते. जळलेल्या हाडांची अशी करून ते स्मशानात झोपत बघा. आणि जर त्यांना रात्री झोपायचं असेल तर जडलेल्या हाडांची उशी करून, म्हणजे जे काही हाडं एखाद्या व्यक्तीला पेटवल्यानंतर त्याचे जे काही हाडं तिथे शिल्लक असतात, जे आपण आता तीन रोजाच्या निमित्ताने ते हाडं उचलून नदीमध्ये सोडत असतो, तशा हाडांची ते उशी करून स्मशानामध्ये झोपत होते. त्यानंतर गौतम दिवसाकाठी फक्त एक शेंग खाऊन आणि नंतर एखाद्या दाणावर, एखाद्या तिळावर किंवा तांदळाच्या एखाद्या कणावर गुजारण करू लागले बघा. आणि त्यानंतर ते शेवटी अशा क्षणाला, त्यानंतर जर तुमच्या शरीराचे जे काही इंद्रियांचे जे काही त्वचेचे जे काही महत्वाचे सेल्स आहे ते जेव्हा त्या धूळ खाली झाकले जातात तेव्हा मग ते काय करतात, ते ऑटोमॅटिक घामाच्या स्वरूपामध्ये पाणी बाहेर येतं आणि त्याच्यातून ते आपल्या शरीराला योग्य त्या प्रमाणामध्ये बॉडी हिटिंग पासून थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. मग गौतमांच्या शरीरावर सुद्धा काय झालं की ते एवढ्या किळसवाण्या थराला पोहोचले की त्यांनी स्वतःच्या अंगाकडे एवढं दुर्लक्ष केलं की त्यांच्या अंगावरती धूळ आणि घाम याच्यामुळे एखाद्या चिखलाचे असे आपण म्हणतो ना पुपळे बसलेले आहेत, हा तसे बसलेले होते आणि ते ऑटोमॅटिक एवढे वाढून जायचे की जिथं समजा हात हलला तिथून तो खाली पडायचा. आपण मातीचा लेप लावतो ना शरीरावरती आणि तो सुकल्यानंतर कसं होतं, मेहंदी कोणी कोणी लावलेली हाताला, लहानपणी सर्वांनी लावलेली असेल. जेव्हा आपण ते मेहंदी लावतो तेव्हा ती ओली असते, पण जेव्हा ती मेहंदी कोरडी झाली मग तिला आपण असा असा हात केला की ते कशी ऑटोमॅटिक खाली पडून जाते, तसं त्यांच्या शरीरावरती धूळ माती आणि ते चिखल जमलेलं होतं ते पडू लागलं. अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात त्यांनी आपली वस्ती केली होती. तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता. त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकला असता बघा. आणि त्यांनी स्वतःच जे राहण्याचं जे ठिकाण आहे ते सुद्धा एवढ्या भयान अरण्याच्या मध्ये केलेलं होतं की तिकडे जाण्यासाठी कोणाच्याही अंगाचा थरकाप उडेल, कोणी घाबरेल एवढ्या दाट अरण्यामध्ये जाण्यासाठी. जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी असे तेव्हा
हात खाली ठेवायचे अरे.
आणि धीरे धीरे तो श्वास सोडा.
वीर.
पुन्हा एकदा श्वास घ्या, साठवून ठेवा, धीरे धीरे तो श्वास सोडायचा आहे. पुन्हा तिसऱ्यांदा श्वास घ्या, साठवून ठेवा, धीरे धीरे सोडायचा आहे. आणि आता याच अवस्थेमध्ये अत्यंत निर्मळ मनाने साधुकार घालायचा. गुडघ्यावरती गुडघ्यावरती ठेवा, असा मोकळा गुडघ्यावरती ठेवायचा आहे.
ठेवा तिकडनं तो व्हिडिओ शूट करतो.
ताट पाठीचा कणा ताट ठेवायचा, डोळे बंद, फक्त माझा आवाज येतोय प्रत्येकाकडे.
पूर्वा दीदी, हे पूर्वा सोबत.
ओके. एक.